ओके, नमस्कार मंडळी, मी अविनाश सातपुते. आज पिंपळगावमध्ये आपण सेफ हेल्थ कंपनीचे जे प्रोडक्ट वापरलेले आहेत त्या प्रोडक्टचा आपण लाईव्ह डेमो घ्यायचा आहे. ह्या शेतीला 10-12 गुंठ आपले जमीन आहे, त्याला आपले 2 आळवण्या आणि 3 फवारणीमध्ये हा रिझल्ट तुम्हाला दाखवणार आहे लाईव्ह डेमो मी. तर आपण जरा असं बघूया ह्या ऊसाचं वजन आणि ऊसाचे जाडी काय आहे ते जरा बघूया आपण. तर हा एक ऊस आम्ही ह्याला घेतो आहे प्रात्यक्षिकला. तर ह्याची जाडी वगैरे बघा, एक नंबर जाडी आलेली आहे. चांगल्या पद्धतीने जाडीसुद्धा एक नंबर आलेली आहे. तर ह्या ऊसाच्या पेरांची आपण लांबी आणि किती पेरावरती ऊस आहे हा बघायचा आहे. ओके, तर हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29, जवळजवळ 30 पेरांची ही लांबीचा ऊस आता इथं हे केलेला आहे. खरोखर सेफ हेल्थ कंपनीचं धन्यवाद मानलं पाहिजेत की आपण जे काय सेंद्रिय शेती, विषमुक्त शेती, हे भारत जे काय आपण अभियान केलेलं आहे त्या कंपनीनं आपल्याला चांगल्या पद्धतीनं हे दिलं आहे. आज जरी मी एक लीडर असलो तरी डायरेक्ट लाईव्ह शेतीसुद्धा करू शकतो आहे, हे ह्याच्यातून मी सिद्ध केलेलं आहे. आणि चांगल्या पद्धतीनं जाडीसुद्धा वजन आलेलं आहे. साधारणतः आपल्या ह्या 12 गुंठ्यामध्ये 20 टन ऊसाचं हे आपण टनेज घेणार आहे. तर मी सेफ हेल्थ कंपनीला आभार मानतो आणि इतर शेतकऱ्यांना असंच सेफ हेल्थ कंपनीचे प्रोडक्ट वापरावं आणि सेफ हेल्थ कंपनीला मी धन्यवाद देतो. Okay, thank you.